ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी जमीर पठाण तर उपाध्यक्षपदी राजगोंडा पाटील, तुकाराम पवार सचिवपदी निवड. येथील शहर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी श्री जमीर पठाण, उपाध्यक्षपदी श्री राजगोंडा पाटील तर सचिवपदी श्री तुकाराम पवार यांची निवड करण्यात आली आहे.
येथील श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्ष उपाध्यक्षपदाच्या निवडीसाठी पालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात बैठक बोलावण्यात आली होती. अध्यक्षस्थानी तरुण भारतचे पत्रकार रवींद्र केसरकर हे होते. सभेच्या प्रारंभी दिवंगत आमदार प्राध्यापक शरद पाटील, सांगली मिरज कुपवाडचे माजी महापौर विवेक कांबळे व ज्ञात अज्ञात मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी पत्रकार संघाचा वार्षिक लेखाजोखा अध्यक्ष पठाण यांनी मांडला. अध्यक्षपदी पठाण यांची फेरनिवड करावी असं बाबासो मोरे यांनी सुचवलं तर त्यास सर्वांनी अनुमोदन दिलं. उपाध्यक्षपदी राजगोंडा पाटील आणि सचिवपदी तुकाराम पवार यांची निवड करण्यात आली. निवडीनंतर बोलताना अध्यक्ष पठाण म्हणाले, पत्रकार संघाची एकजूट असल्याने समाजातील विविध विषयांवर वर्षभरात प्रकाश झोत टाकून न्याय देण्याचं काम पत्रकारांनी केलं आहे. हीच एकजूट घट्ट ठेवून सर्व पत्रकारांना सोबत घेऊन समाजातील नागरिकांच्या हिताचे वृत्त प्रसिद्ध करून पत्रकारितेचा मान उंचावण्याचा प्रयत्न राहील. यावेळी ज्येष्ठ पत्रकार बाबासाहेब मोरे, अनिल केरीपाळे, रमेश सुतार, सतीश पाटील, नंदकुमार सुतार, सुरेश कांबळे, आनंदा शिंगे, इजाज खान पठाण, दैनिक महानकार्य, उत्तम भोई आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण.